नमस्कार मंडळी, मी सौरभ साली पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चाचलवाडीमध्ये. तर मित्रांनो, आजचा आपला लास्टचा दिवस आहे गणपती बाप्पाचा आणि आज आमच्या म्हणजे वाडीतलं म्हणजे लास्टचा जलसा, म्हणजे एकच घर आहे आणि आज दिवस पूर्ण रात्र आम्ही त्या घरात राहणार गौरीच्या गौरीच्या इथं, म्हणजे तो आमचा दरवर्षीप्रमाणे लास्टचा घर असतो गौरीचा. आणि आज खूप धमाल करणार होतो आम्ही. आता आम्ही चा आम्ही आलो आहे त्यांच्या घराजवळ आणि मुलांनी स्टार्ट पण केलेला नाचायला. मला थोडा लेट झाला आहे, तर मी चाललो तिथे. आज तुम्हाला सूर ऐकायला येतच असेल मुलांचा. चला जाऊया आपण आता तिथे, बघूया पोरं नाचतात, आपण पण थोडा एन्जॉय घेऊया. आणि आपल्या पाटणा दिनाचा येत आहे, तो पण त्याला गेला नव्हता वाटतं, त्याला पण लेट झाला. कुठं येत आहे पाटणा, चला आपण सोबतच जाऊया. आणि आपली मंडळी नाचतायत. तर मित्रांनो, आता आहे ना ग आम्ही एक फेरी झालेली आहे आमच्या नाचाची आणि आता गवर आहे ना, बारा वाजले, गवर जाते सासरी. त्यामुळे आपल्या वाडीतल्या महिला आहेत ना, त्या आता गवरची काय कहाणी वगैरे बोलून काय गौरीला सासरी पाठवतेस, सुखाने नांदो अशा सांगतायत.
पैसे मिळवून द्या आणि आनंदाचे दिवस दाखवा, तुमची कृपा करून द्या. गणपती बाप्पा.
संतोष तांबट.
जय गणपती गजानन महाराजा. संतोष तांबट दरवर्षी तुला हातात नळ पावसाच्या एडा भरत मान्य करून द्या. कृषी परमेश्वर त्यांच्या पाठीवर साठवलं भरा. घर कुटुंबात जाण्याला सर्व गोष्टी सांभाळ करा. पैशा दोन पैसे मिळवून द्या. असेच आनंदाचे दिवस दाखवा, तुमची कृपा करून द्या. गणपती बाप्पा.
पाणी पडतं ते पण मस्त काढा. बाय.
जय गणपती गजानन महाराजा. बालकृष्ण दरवर्षी तुला हात घेतल्या पाच पंचा हिरा फल मान्य करून घ्या. लेखी परदेशातील त्यांच्या पाठीवर सादर उभा राहा. घरकुटुंबात जाण्यानं सर्व गोष्टी सांभाळ करा. त्यांच्या पाठीवर सादर उभा राहून घरकुटुंबात यश द्या. असेच आनंदाचे दिवस दाखवून तुमची शोभा करून घ्या. गणपती बाप्पा.
लवते आंब लवते जांब लवते मोगर जाय ग, लवते मोगर जाय ग. लवते आंब लवते जांब लवते मोगर जाय ग, लवते मोगर जाय ग. लवते आंब लवते जांब लवते मोगर जाय ग, लवते मोगर जाय ग. लवते आंब लवते जांब लवते मोगर जाय ग, लवते मोगर जाय ग. लेक गरडे बापासाठी पेरवे घेऊन जाय ग, पेरवे घेऊन जाय ग. लेक गरडे बापासाठी पेरवे घेऊन जाय ग, पेरवे घेऊन जाय ग. लेक रडे
अरे
लवते जांब लवते मोगर जाय ग, लवते मोगर जाय ग. लवते आंब लवते जांब लवते मोगर जाय ग, लवते मोगर जाय ग. आई गरडे लेकीसाठी पेरवे घेऊन जाय ग, पेरवे घेऊन जाय ग. आई गरडे लेकीसाठी पेरवे घेऊन जाय ग, पेरवे घेऊन जाय ग. आई गरडे लेकीसाठी पेरवे घेऊन जाय ग, पेरवे घेऊन जाय ग. आई गरडे लेकीसाठी पेरवे घेऊन जाय ग, पेरवे घेऊन जाय ग. लवते आंब लवते मोगर जाय ग. बाप गरडे लेकीसाठी साखऱ्या घेऊन जाय ग, साखऱ्या घेऊन जाय ग. बाप गरडे लेकीसाठी साखऱ्या घेऊन जाय ग, साखऱ्या घेऊन जाय ग. बाप गरडे लेकीसाठी साखऱ्या घेऊन जाय ग, साखऱ्या घेऊन जाय ग. बाप गरडे लेकीसाठी आंब लवते जांब लवते मोगर जाय ग, लवते मोगर जाय ग.
आमची गवत सासरी तिला सोन्याची सरी. आमची गवत सासरी तिला सोन्याची सरी. आमची गौर सासरी तिला सोन्याची सरी. आमची गौर सासरी तिला सोन्याची सरी. आमची गौर जाते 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 सासरी तिला सोन्याची सरी. नाचणी बाई नाचणी बाई डोंगरी नाचणी. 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 आमची गौर जाते सासरी तिच्या जीवा लागत नाही. गौर जाते सासरी तिला जीवा लागत नाही.
तर मित्रांनो, आपली गौराई माता आता आपल्या सासरी गेलेले आहे आणि आता आपण आपला नाचायला सुरुवात करूया परत एकदा.
कुठे नंतर नाचा तुम्ही, नंतर आम्ही जाणार नाही, वापस जाऊ मग तुम्ही नंतर नाचा नाचा नाचा
फुल जोशात नाचणार आहोत आता, फुल सकाळपर्यंत नाचणार आहोत.
हा हा नाचा जाऊया.
चला नाचा जाऊया आपण, नाचाय फुल एन्जॉय. आता लास्ट दिवस आहे, या या.
बाय बाय.
हे आमचे शरद सांबरे ढोलकी वादक आहेत, पण त्यांना एवढा खेकड्यांचा नाद आहे ना, ते गणपतीत गावाला आल्यापासून त्या जाईपर्यंत काय खात नाचून धावता येईल.
माझ्या अंगणात मोरयो.
गौराई मातेची मदत मला मुल्याला नाचाया, गौराई मातेची मदत मला मुल्याला नाचाया, गण गण मी आलो गयाला मुल्याला नाचाया, गण गण मी आलो गयाला मुल्याला नाचाया, गण गण मी आलो गयाला मुल्याला नाचाया.